तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जसं की तुम्ही बघितलं असेल थंबनेलला की आम्ही सगळ्यांचा फेवरेट म्हणजे तो पार छोटा पोरगा असून दे, तीन चार वर्षाचा किंवा मग सत्तर ते नव्वद वर्षाचा आजोबा किंवा आजी असू दे, त्यांच्या सगळ्यांचा फेवरेट शो जो आपण दोन हजार नऊपासून बघत आलेलो आहे तो म्हणजे T M K O C म्हणजे तारक मेहता का उलटा चष्मा. तो आपला की त्याच्याबद्दलच आम्ही थोडंफार एक मतं व्यक्त करायचं म्हणलं की प्रेक्षकांचा पण बरंचसं एक राग आहे, जो संताप आहे त्याच्याविषयी की हे कलाकार आहे, कलाकारांविषयी सगळा संताप जो राग आहे तो आम्ही आज तुमचा जो राग आहे तो आम्ही व्यक्त करणार आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला काय वाटतं त्या व्हिडिओ ह्याच्याबद्दल तुम्ही पण कमेंट करून नक्की सांगा. तुमचा जो राग आहे तुम्हाला त्या शोबद्दल काय वाटतं तुम्ही कमेंट करा. तर सुरुवात करूया भाऊंपासून.
तर नक्कीच की राग म्हणजे एवढ्यासाठी भाऊ की मी आता तुम्ही पण आपण जवळजवळ इंस्टा वापरतो आहे, आपण हे फेसबुक वा वापरतो आहे आणि यूट्यूब तर आपण वापरतोच आहे. म्हणजे आपले हे तिन्ही किंवा ऑदर आता व्हॉट्सअपला देखील ते ग्रुप तयार म्हणजे हे झालेले आहेत की नाही का चॅट म्हणजे, तर आपण ते सगळं बघतोय आणि लोकांच्या मनातला प्रश्न आपण उपस्थित करतोय की काही बरेचसे प्रश्न आहेत लोकांच्या मनामध्ये ह्या कार्यक्रमाबद्दल की बरेचसे ह्याच्यामध्ये कॅरेक्टर चेंज झालेत, बरेचसे कॅरेक्टर जवळजवळ सात ते सहा सहा पाच पाच सहा सहा वर्ष आले नाहीच आहे. म्हणजे तुम्ही फक्त त्यांना ठेवलं आहे की नाही आहे ते येणार आहे येणार आहे येणार आहे, लोकांना गॅसवरती ठेवल्यासारखं आहे की लोकांची तुम्ही इतकी हे उत्कंठा वाढून ठेवली की काहीच कळत नाही आहे की
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो, नहीं ये मजाक हो रहा है।
कशासाठी हे. आज दया दया भाभी सहा वर्ष झाले की शोमध्ये नाही आहे.
दया भाभी कुठे?
लॉकडाऊनच्या आधीपासून आपण बघतोय, दोन हजार वीसच्या आधीपासून फसवणूक आहे, शंभर टक्के फसवणूक आहे.
प्रेक्षकांची फसवणूक होते.
तुम्ही म्हणजे मी काय म्हणतो, तुम्ही सोडीची ते हे बायको असेल ती बदलली, हाती हातीबाई बदलले, अंजली स्वतः तारक मेहताही बदलला.
अंजली बदलली,
म्हणजे इतके लोक आपण टप्पू पण किती वेळा बदलला, ती सोनू किती वेळा बदलली.
टप्पू किती वेळा बदलला हो? सोनू दोन तीन वेळा बदलली, आता लोली बदलला.
मग मग आता तुम्ही मला सांगा की इतके जर तुमचे कॅरेक्टर तुम्ही चेंज करताय आणि लोक तुम्हाला टी आर पी देतात आहे, लोक तुम्हाला हे देतात आहे की आजही देतात आहे.
आजही
माझं तेच म्हणणं की आजही. आणि एक दुसरी गोष्ट एक आहे की मला म्हणजे थोडंसं कसं आहे की शोबद्दल थोडंसं एखादा भाग एपिसोड जर असेल ना तो थोडंसं ताणत राहतात नाही का. म्हणजे एखादी गोष्ट आहे आता म्हणजे मी कालचंच तुम्हाला सांगतो की भिडेला कुठंतरी लग्नाला जायचं आहे आणि त्या भिडेच्या घरामध्ये फक्त पाणी गळते. तर एक साधा मुद्दा मी आपल्या मनातलं सांगतो की माझ्या घरात जर असं झालं असतं ना भाऊ, तर मी एकच केलं असतं की मला तीन तास बाहेर जाते, तीन तासामध्ये माझ्या त्या बेसिनमध्ये बादली भरेल, टब भरेल किंवा काय भरेल या हिशोबाने मी तिथं त्याच्या खाली लावून मी तीन तास बाहेर जाऊन लग्न करून अटेंड करून आलो असतो, किंवा मग मी तिथं काहीतरी बांधलं असतं. पण ती उत्कंठा अशी दाखवली की नाही, पाणी मोस्ट, पाणी म्हणजे जल ही जीवन आहे, शंभर टक्के जल जीवनच
बात तो सही है। <laughs>
आहे, पाणी हे जीवनच आहे माणसाचं. आणि तो बोध त्या कार्यक्रमामधनं तुम्ही दाखवला, पण ते ताणायची गरज नाही मला असं म्हणायचं आहे.
नाही नाही नाही.
तुम्ही खरं सांगा, ही तानाजी असे भरपूर एपिसोड आहे
मजा नहीं आ रहा है।
की ते तानाची गरजच नाही आहे, तुम्ही त्या गो हे करू शकताय. आता तुम्ही बाकी तुम्ही तुमचा अनुभव देखील ह्याच्यामध्ये शेअर करा नक्कीच.
नक्कीच नाही, तुम्ही बरोबर बोलले. आणि असे बरेचसे भाग म्हणजे सुरुवातीला तर एवढं कॉमेडी वाटायचं, ते सुरुवातीचे जे भाग होते ते लोकांना तुम्ही पण कमेंट करू शकता. तुमचा जो फेवरेट एपिसोड होता तो पार्ट कमेंट करू सांगा.
ते म्हणजे मला थोडंसं तेच म्हणायचं, ते जे मुलं मोठी झाली ना तर ती छोटीच ठेवायला पाहिजे, ते ते बघायला खूप छान वाटत होतं.
नाही, जरी मोठी झाली तरी पण होऊ दे, पण त्यांना त्यांचं एक मोठे दाखवा मग.
बरोबर आहे. हां,
ठीक आहे, तुम्ही तेच पोरं ठेवले, मोठे केले त्यांना, अजून आता ते मोठेचे अजून मोठे का ना झाले? बरं, पोपटलालचं लग्न, पोपटलालचं लग्न बाबा दाखवून द्या. दहा वेळा नुसतं तोच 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 ते नुसतं त्याचं लग्न मोडते किंवा काय होते. आणि एखादा काहीतरी स्कॅम झाला की काय त्यांचं काय होणार, प्रेक्षकांची फसवणूक सगळ्यात महत्त्वाची म्हणजे तीच फसवणूक होते की ते स्वप्न पडतं त्यांना,
शंभर
स्वप्न पडतं.
बरोबर.
अरे प्रत्येक बाबतीत कसं स्वप्न पडत असतं तुम्हाला? हा प्र प्रत्येक वेळेला कसं काय? आणि दया भाभीचं पण प्रत्येक वेळेला का? हा प्रेक्षकांचा संताप आहे हो.
बदलून टाका ना, घ्या ना तिचा एखादा तिला किती मोठे कलाकार आहे तुम्ही, त्याच कॅरेक्टरमध्ये कोणीतरी बसत असेल तर त्या कॅरेक्टरमध्ये तुम्ही त्याला घेऊन या, आम्ही ॲक्सेप्ट करायला तयार आहे, प्रेक्षक ॲक्सेप्ट करायला तयार आहे.
बदलून टाका. किती किती मोठे काय कलाकार आहेत की.
किती दिवस ते ब बाबूजी तो the Jethalal असेल, टप्पू असेल, त्या पद्मावती भोजनालयाचं भोजन
<laughs> पद्मावती भोजनाला किती दिवस तो जेवणार, किती जेवणार? हा आम्ही Jethalal प म्हणजे Jethalal प्रेमी आहेत आम्ही, Jethalal बापूजी प्रेमी आहेत आम्ही.
तुम्ही सांगा ना,
आम्ही त्यांच्या वतीने आम्ही ते हे करतोय, मनातलं आम्ही बोलतोय.
त्यांच्या मनातलं आम्ही खतखत बोलून दाखवतो की त्यांचं काही
हे तर आपल्या मनातलं आहेच आहे, पण त्यांच्या मनातलं पण बोलतोय.
शंभर टक्के
बावरी बदलली, नटू काका बदलला. हा नटू काका बदलला किंवा हातीबाई बदलला ते कारण की त्यांचं एक दुःखद हे झालेलं आहे.
ठीक आहे, ते ते म्हणू शकतो आपण.
पण बाकीचे सगळे कलाकार बदललेत.
ते बरेचसे कॅरेक्टर असे आहेत ना की तुम्ही म्हणजे ते गेले टप्पू, तर मला वाटतं हा तिसरा का चौथा टप्पू झाला आता.
अहो पण मी म्हणतो की नवीन कलाकार आणा ना, म्हणजे मी इंट्रोड्यूस करा नवीन जे दुसरे
बरोबर आहे ना, संधी द्या. तुम्ही फक्त फोनवरनं तिला फोन कॉलवरती लोकांना आवाज ऐकवताय, मैं आने वाली हूँ, मी येते सहा महिन्यातनं एक कॉल, वर्षातनं दोन महिन्यांनी, म्हणजे
ते सुंदरलाल, सुंदरलालचं मी म्हणतो चालू पांडेला थोडंसं त्याला एक एक्सटेंडेड कट द्या. चालू पांडेचं जरा जास्त दाखवा.
शंभर
गोली होता, अहो गोली म्हणजे एक नंबर.
एक नंबर ॲक्टर आहे चा चालू पांडे.
चालू पांडे तर होताच, पण गोली एक नंबर ऍक्टर होता. मी म्हणतो Jethalalच्या नंतर जो सगळ्यात भारी कॉमेडी टायमिंग करेल तो गोली होता.
शंभर
सगळ्यांना जे जे पण गोली लवर्स असतील त्यांनी खाली कमेंट करा. पण तेच की परत की गोलीला पण त्यांनी कमी हे दिलं आणि आता गोली शेवटी गेला शिकायला बाहेर आणि नंतर आता नवीन गोली आलेला आहे.
शिकायला
आता टप्पू, काय तो टप्पू आणला, पहिला टप्पू काय टप्पू होता, हा टप्पूच वाटायचा, म्हणजे तो टप्पू सेनाचा लीडरच वाटायचा.
बेस्ट, कारण त्याला लोकांनी लहानाचा मोठा होता आणि बघितलंय, त्याच्यामुळं त्याचं जे त्या कॅरेक्टरमध्ये लोक घुसली होती की लोकांनी त्याला ॲक्सेप्ट केलं होतं आणि ते एक तो खरंच ॲक्टिंग खूप छान करत होता.
आणि आता काय टप्पू आणलाय, आता काय बोलायचं? बरोबर, एक नंबर करायचा, एक नंबर करायचा.
बरोबर आहे,
बावरी पण होती, ती पण एक नंबर करायची. पण असे बरेचसे असे कलाकार जे बाहेर पडलेत तर त्यांनी त्यांचा संताप व्यक्त केला आहे की हा जो प्रोड्युसर आहे Asitkumar Modi हा चुकीची गैरवर्तन देतो आम्हाला, हा चुकीचं हे करतो.
बरोबर बरोबर.
तर त्यांनी तर एक नियमन शर्त पण लागू केलेली आहे की जर का जो तारक मेहता करणार असेल तर त्यांनी बाहेरचं काही करायचं नाही, मूवीज नाही करायची किंवा काय नाही करायचं.
बाहेरचे हा जाहिरात करायची नाही किंवा मूवीज करायची नाही किंवा दुसरी सिरियल करायची नाही.
म्हणजे हे काय, हा दिलीप जोशी जो आपला Jethalal जो कॅरेक्टर करतो तर त्याच्यासाठी तो अन्याय आहे, आपल्या प्रेक्षकांसाठी तो अन्याय आहे की त्याच्या, त्याला आपल्याला वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये बघायचंय.
शंभर टक्के बरोबर आहे. साहजिक. आणि बघितलं आपण त्याला भरपूर भरपूर सा त्याचे मूवीज असतील, कार्यक्रम असतील की आपण त्याला वेगवेगळ्या वेगवेगळ्या त्या शाहरुख खान सोबत देखील त्याला आपण बघितलेलं आहे भरपूर त्याचे ब- कितीतरी त्याचे हे.
बघितलेले बघितलेले हा, शाहरुख खान सोबत बघितलेले, सलमान खान
हा बरोबर, मला वाटतं ह्याच्यामध्ये तोच होता ना आपलं हा हम आपके है कोणमध्ये, किती छान कॅरेक्टर केले त्यांनी मस्त.
हम आपके कोण मध्ये एक नंबर.
आणि म्हणजे इतका मोठा कलाकार तुम्ही जर त्याला दाबूनच ठेवणार असेल तर हा अन्यायच आहे ना. आणि हे लोकांनी सहन करायचं किती दिवस, ही प्रत्येक लोकांच्या मनातली खतखत आहे.
अन्याय आहे शंभर टक्के.
मित्रांनो, तुमचा राग जर असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट आपलं भरून टाका आणि व्यक्त करा.
नक्कीच व्यक्त करा.
तुम्ही पोचलं पाहिजे आशित Asitkumar Modi हे.
अहो म्हणजे आता मी काय म्हणतो की ह्यांना म्हणजे की तुम्ही बबिता बबिता आहे किंवा अय्यर आहे, तुम्ही त्यांचा काहीतरी मोठं दाखवा किंवा काहीतरी एक काहीतरी वेगळं काहीतरी दाखवा. पण येऊन जाऊन नुसतं Jethalalकडं Jethalal हे आणि Jethalal ते, अहो दहा दहा वेळा नुसतं तेच तेच तेच. अब्दुलचं काहीतरी दाखवा. मी म्हणतो काहीतरी गोकुलधाम सोसायटीमध्ये नवीन कोणतरी राहायला आलेलं आहे असं काहीतरी दाखवा आणि त्याचा एक काहीतरी नवीन कॅरेक्टर निर्माण करा,
बरोबर,
बात तो सही है। <laughs>
साहजिकच.
ते काहीतरी दाखवा. किंवा मग ते जी पी एल, मी म्हणतो जी पी एल त्यांनी दाखवली होती किंवा गोकुलधाम खेल प्रीमियर लीग.
तीनच सीझन झाले मला वाटतं, दोन का तीन सीझन केले फक्त, अजून बघायचे साहजिकच आहे ना.
<laughs> तर आम्हाला अजून अजून सीझन बघायचे आहे. जसं I P एलचे सीझन असतं तसं आम्ही जी पी एलचे पण सीझन. अहो एक प्रेक्षक, एक फॅन म्हणून आम्ही बोलतोय, बाकी काय नाही.
बरोबर.
आम्ही त्यांना रोष नाही करत आहे किंवा काय त्यांच्यावरती टीका नाही करत आहे. एक फॅन, एक मनाला लागतं म्हणून आम्ही बोलतोय, आमच्या मनातलं आहे ते म्हणून आम्ही बोलतोय. अहो दया भाभीचा तुम परत परत तेच येते की दया भाभी एवढ्या वर्ष झालं बाबा, क-, किती वर्ष आले तू राहती तिकडं. हा आता शेवटी त्या Asitkumar Modiला साडी घालून आणा समोर, तरी पण आम्ही एक्सेप्ट करू, तरी आम्ही एक्सेप्ट करू Asitkumar Modi.
नाही तर सुंदर आहे जे आपला, सुंदरने केलेलेच आहेत भरपूर.
सुंदर सुंदर तिचा खरा भाऊ आहे, खरा भाऊ आहे तिचा सुंदर, रिअल भाऊ आहे.
हा, रिअल रिअल लाईफ बरोबर बरोबर
तर सुंदरने जरी साडी नेसून पुढं आला तरी पण आम्ही एक्सेप्ट करायला तयार आहे दादा. असित कुमार दादा आम्ही तरी पण एक्सेप्ट करायला तयार आहे.
बरोबर
तुम्ही फक्त दया भाभीला आणा, आम्हाला थोडंफार प्रेक्षकांना एक फसवेगिरी होणार नाही. प्रत्येक वेळेला तीच फसवेगिरी, सुंदर येणार, फसवेगिरी करणार आणि राग कोणाचा नाही का, ही राग कोणावरती व्यक्त करणार, सुंदरवरती.
बरोबर बरोबर.
<laughs> अहो राग हा Asitkumar Modiवरती व्यक्त केला पाहिजे, हा सुंदरवरती व्यक्त करतोय. तर तुम्हाला काय वाटते मित्रांनो, तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये अख्खं भरून टाका. तारक मेहताची तुम्ही लवर्स असाल तर. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.
खत्म, bye bye, tata, good bye.